शालेय अभ्यासक्रमातून मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट केल्याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील प्रागतिक व पुरोगामी विचारांच्या संघटनांनी शिवाजी चौकात मनुस्मृतीचे कार्यालयातील पाण्यात विसर्जन करून प्रतिकात्मक आंदोलन केले. शासनाने या अभ्यासक्रमाचा म-, मसुदा नुकताच जाहीर केलाय. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील प्राकृतिक व पुरोगामी विचारांच्या संघटनांनी एकत्र येऊन शिवाजी चौकात राज्य व केंद्र शासनाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. या मसुद्यातील मनुस्मृतीचे श्लोक त्वरित वगळावेत, अन्यथा चौका चौकात मनुस्मृतीचे दहन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
वाईट लाव आणि पुढं जा रे, पाण्यात बुडवत.